Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
पतीच्या अमानुष मारहाणीत पत्नीचा मृत्यू. देऊळघाट येथील आरोपी पतीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल. बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट येथे पतीने केलेल्या अमानुष मारहाणीनंतर पत्नीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. अक्सा परवीन मोहसिन खान असे मृतक पत्नीचे नाव आहे. या घटनेसंदर्भात मृतक महिलेचा भाऊ शेख समीर शेख खाजा, वय वर्षे एकवीस, राहणार देऊळघाट याने बुलढाणा ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की दिनांक तेरा मे रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास आरोपी पती मोहसिन खान मोबिन खान, राहणार देऊळघाट याने घरगुती किरकोळ कारणावरून पत्नी अक्सा हिला हाताच्या खोब्यांनी व लाथांनी पोटावर मारहाण करून गंभीर जखमी केले. घटनेनंतर तिला नातेवाईकांनी बुलढाणा येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु दिनांक सोळा मेला सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास उपचारादरम्यान अक्साचा मृत्यू झाल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. या तक्रारीवरून आरोपी पती मोहसिन खान मोबिन खान याच्या विरुद्ध बुलढाणा ग्रामीण पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या आरोपी पती मोहसिन हा फरार असल्याची माहिती पोलिसांनी आज सतरा मेला दुपारी दिली असून घटनेचा पुढील तपास ठाणेदार माधवराव गरुड यांच्या मार्गदर्शनात पी एस I Rahul Gonde करीत आहेत.